नमस्कार, मी अमित पवार आणि मी आहे शास्त्री पूल संगमेश्वरजवळ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय की ही हायवे लगतचीच दरड आहे. ही बघा, अशी दरड कोसळते आणि ही वृक्ष दिसतात, ही झाडं लावलेत ना अशी, ही झाडे पण दरडीलाच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा की खालून जाणाऱ्या जर गाड्या आहेत या, आता या सगळ्या गाड्या चालल्या आहेत, ह्याच्यावरती ही झाडं जर कोसळली तर ह्याचा सर्व परिणाम प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर होणार आहे आणि जीवितहानीसुद्धा होऊ शकते. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने मुंबई गोवा हायवेवर जे काम करतायत ठेकेदार, त्यांनी कृपया करून अशा दरडी असतील तर त्याला संरक्षण द्या रस्त्याला. 21 तारखेला आपण ह्या दरडीबाबत आणि ह्या इथल्या झाडांबद्दल व्हिडिओ बनवला होता की ही झाडं आणि ही दरड किती धोकादायक आहे आणि व्हिडिओ बनवताना ही दरड थोडी कोसळलीसुद्धा होती. तरी ही मी बातमी बनवली आणि सर्व पत्रकार बांधवांना दिली. तरी पत्रकार बांधवांनी सुद्धा ही बातमी लावली आवर्जून, संगमेश्वर न्यूज असेल, शिवादादा असेल. आणि मग याची दखल बातमी पाहून सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली आणि लगेचच झाडं आणि ह्या दरडीचं कामसुद्धा करून घेतलं आणि झाडंसुद्धा तोडून टाकले. तरी रत्नागिरी जिल्ह्यात अशी कुठे धोकादायक दरडी असतील, झाडे असतील तर 7775986348 या माझ्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करा, जेणेकरून आपण शासनाला कळवू शकतो की कुठे कुठे धोका आहे. तरी धन्यवाद.